गणेश मुळे पाटील, कांजूरमार्ग या ठिकाणी आज जनसेवा पॅनलचं या ठिकाणी पक्ष कार्यालयाचं या ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे. तरी आपण आपल्याला जनसेवा पॅनलचं जे काही चिन्ह मिळालं आहे विमान, तर आपण काय सांगाल आणि सभासदांना काय शुभेच्छा द्याल साहेब?
1979 साली स्थापन झालेली ही यशोमंदिर सहकारी पतसंस्था आणि तिची दुसरी शाखा 1982च्या आसपास या कांजूर विभागामध्ये आली. त्यावेळचा कांजूर विभाग हा सर्वसामान्य मध्यमवर्गीयांचा होता. त्या सर्व मध्यमवर्गीयांच्या समोर एक आर्थिक समस्या होती आणि ती आर्थिक समस्या सोडवण्याचा प्रयत्न यशोमंदिरने गेल्या 40 वर्षामध्ये केलेला आहे. मला सांगायला अतिशय आनंद वाटतो की यशोमंदिरच्या ह्या उद्घाटनाच्या निमित्तानं आदरणीय पवारसाहेब इथे येणार होते, परंतु काही कामानिमित्त येऊ शकले नाहीत. परंतु अकोला तालुक्याचे भाग्यविधाते स्वर्गीय मधुकररावजी पिचड साहेबांच्या शुभ हस्ते या शाखेचं उद्घाटन झालं. हा तसा बघितला गेला कांजूर भांडूप पूर्व विभाग बघितला गेला तर हा सर्व कामगार वस्तीचा होता. इथे GKW मध्ये काम करणारे, क्रॉम्प्टनमध्ये काम करणारे कामगार होते, कोकणातले होते, देशस्थ होते. परंतु यांची जी काही अडचण होती ती आर्थिक होती. या आर्थिक अडचणीतून बाहेर काढण्याचा प्रयत्न या यशोमंदिरने केला. मग त्याच्यामध्ये स्वर्गीय सगाजी हुळवे साहेबांचा दूरदृष्टिकोन असेल की माणसाची आर्थिक गरज पकडून त्यांना आपण पुढे करायचं, म्हणून तर आज ही गेल्या 46 वर्षापासून ही पतसंस्था फार उत्कृष्ट चाललेली आहे. आज 6 एप्रिलला जी निवडणूक होती आहे त्या निवडणुकीच्या माध्यमातून स्वर्गीय सगाजी हुळवे साहेबांच्या विचाराने प्रेरित झालेलं हे पॅनल आहे. त्या पॅनलचं नेतृत्व डॉक्टर संकेतजी हुलवळे करतायत, RG Hulwale साहेब करतायत, त्याचबरोबर आमच्या शारदाताई आहेत, हुलवळे आहेत. ही सगळी मंडळी एका विचाराने चाललेली आहेत. माझी सर्व तमाम सर्व मतदार बंधू आणि भगिनींना विनंती आहे की आपण जनसेवा पॅनलला विजयी करायचे. त्यांची निशाणी आहे विमान. आणि जे विरोधक आहेत त्यांच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करून सगाजी हुळवे साहेबांचा विचार पुढे नेणारी ही सगळं पॅनल आहे. त्या पॅनलला भरघोस मताने आपण निवडून द्यायचं आहे. जिथे जिथे शाखा असेल त्या शाखेच्या बाजूला जे मतदान केंद्र आहे, सकाळी 8 वाजल्यापासून संध्याकाळी 5 वाजेपर्यंत जे मतदानाचा वेळ आहे त्याच्यामध्ये जायचं आहे आणि विमानाच्या समोरचं बटन आपण शिक्का मारायचा आहे. एकूण आपल्याला 17 शिक्के मारायचे आहेत. सर्वसाधारणमध्ये 12, महिलांमध्ये 2, OBC मध्ये 1, NT आणि याच्यामध्ये 1 आणि SC आणि ST मध्ये 1 असे 17 शिक्के आपल्याला मारायचे आहेत आणि यांना निवडून द्यायचं आहे. मी पुन्हा एकदा आपल्याला विनंती करणार आहे की सगाजी हुळवे साहेबांचा जर विचार आपल्याला पुढे न्यायचा असेल तर आपल्याला हे जनसेवा पॅनल भरघोस मताने निवडून द्यायचं आहे. धन्यवाद.